वीर सावरकर बाळासाहेबांना भारतरत्न द्यायला हरकत नाही, राज्याने ठराव पाठवावा, संजय राऊत. राज्य शासनाच्या पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाने स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी लिहिलेल्या प्रेरणादायी गीताला छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत पुरस्कार प्रदान करण्याचा निर्णय घेतला आहे. अनादिमी अनंतमी अवध्यमी भला, मारिला रिपू जगती असा कोण जन्मला या ओजस्वी गीताला सन 2025 सालचा सन्मान जाहीर करण्यात आलेला आहे. रोख 2 लाख रुपये, मानचिन्ह आणि शाल असे पुरस्काराचे स्वरूप आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या स्मरण दिन आहे आणि वीर सावरकरांनी मार्सेलिसला धैर्य वाढवण्यासाठी जे काव्य रचलंय त्याला राज्य सरकारतर्फे पुरस्कार देण्याचा निर्णय घेतला, याचा मला अतिशय आनंद होतो आहे, असं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलेलं आहे. या संदर्भात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया देताना या निर्णयाचे स्वागत केलेलं आहे. वीर सावरकरांचा स्मृतिदिन आहे. वीर सावरकर महान योद्धे, लेखक आणि कवी होते, स्वातंत्र्यवीर होते. त्याविषयी कोणाच्या मनात शंका असेल तर त्यांनी इतिहास वाचावा. वीर सावरकर यांच्या गीताबद्दल जो पुरस्कार दिला जातोय तो स्वागतार्ह निर्णय आहे. महाराष्ट्र सरकारने एक ठराव केंद्राला पाठवायला हवा. दोन हिंदू हृदय सम्राट या देशात झाले, वीर सावरकर आणि बाळासाहेब ठाकरे या दोन हिंदू हृदय सम्राटांनी देशाला दिशा दिली. त्यामुळे या दोन नेत्यांना भारतरत्न देण्याचा ठराव महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारकडे पाठवायला हवा, असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
आहे की आज वीर सावरकरांचा स्मृती दिन आहे. वीर सावरकर हे एक महान योद्धे होते, लेखक होते, कवी होते, स्वातंत्र्य सैनिक होते, क्रांतीवीर होते. आणि त्याच्याविषयी कोणाच्या मनात शंका असते त्यांनी इतिहास स्वातंत्र्य लढ्याचा वाचायला हवा. वीर सावरकर यांना जो पुरस्कार त्यांच्या गीताबद्दल दिला जातो ते स्वागत योग्य निर्णय आहे. पण देवेंद्रजींना मला सांगायचं आहे, महाराष्ट्र सरकारनं एक ठराव केंद्राला पाठवायला पाहिजे की दोन हिंदू हृदय सम्राट या देशात झाले, एक वीर सावरकर आणि दुसरे बाळासाहेब ठाकरे. या दोन हिंदू हृदय सम्राटांनी हिंदुत्वाला नवी दिशा दिली. बाकी सगळं चाललंय ते त्यांच्या जीवावरच चाललंय, त्यांचंच पुण्य खाताय तुम्ही. आता जे नकली हिंदुत्ववादी आहे ते त्यांचंच हिंदुत्व खातायत आणि त्याच हिंदुत्वावर जगताय. तर हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर सावरकर आणि हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे या दोन नेत्यांना भारतरत्न देण्याचा ठराव महाराष्ट्र सरकारनं केंद्र सरकारकडे पाठवायला हवा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कधी वीर सावरकरांना प्रेरणास्रोत मानतात आणि कधी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांना मानतात, सोयीनुसार ते करतात. परवाच्या मराठी साहित्य संमेलनात दिल्लीत जे भाषण झालं त्यात त्यांनी वीर सावरकरांचा संदर्भ दिलेलाच आहे नेहमीप्रमाणे.
माझी अशी पक्षाची माझी अशी भूमिका आहे, आम्ही वारंवार म्हणतो, वीर सावरकरांना आणि बाळासाहेब ठाकरेंना तुम्ही एकाच वेळी भारतरत्न द्यायला काहीच हरकत नाही. दोघेही या देशाच्या हिंदूंचे प्रेरणास्थान राहिलेले आहेत. द्या ना, निदान महाराष्ट्र सरकारने तसा ठराव तरी करून पाठवावा ना केंद्राकडे, मग बघू केंद्र काय करता येते.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.